नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन मेचा नवीन जी आर आलाय. डीएड बीएड ॲपियर विद्यार्थ्यांना टेट एक्झाम देता येणार आहे. अर्थात इथून पुढच्या सगळ्या टेट देणार, पण आत्ता असणारी टेट दोन हजार पंचवीस पण देता येणार. पण एक प्रमुख प्रश्न विद्यार्थ्यांकडनं विचारला गेला तो असा आहे की डीएड बीएड ॲपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार, हे विद्यार्थी चालणार आहे, मात्र शिक्षक होण्यासाठी संधी आम्हाला मिळणार का? मग त्यांचे प्रश्न काय आहेत थोडक्यात. पहिला आहे की एक ते बारावी वर्गांसाठी शिक्षक होण्याची पात्रता नेमकी काय का? कारण हे ॲपियर विद्यार्थ्यांना आत्ता जर त्यांना समजत असेल की मी एक्झाम देऊ शकतो, शिक्षक होऊ शकतो, सो त्यांचा एक प्रश्न हा आहे. दुसरा, टी टी आणि सी टी टीची गरज आहे का? ॲपियर जरी आहात तुम्ही तर तुम्हाला टी टी सी टीची गरज लागणार आहे का? त्यानंतर कोणत्या ॲपियर विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे? मग बऱ्याच विद्यार्थ्यांची अशी धारणा झाली आहे की व्यावसायिक अर्हता सुद्धा आणि शैक्षणिक अर्हता दोघंही ॲपियर विद्यार्थ्यांना संधी मिळणार का? शैक्षणिक अर्हता अर्थात बारावी पदवी आणि पदव्युत्तर पदवीला जर तुम्ही लास्ट इयरला असाल तर तुम्हाला ह्या टेटच्या माध्यमातून शिक्षक होता येईल का? व्यावसायिक अर्हता अर्थात डीएड आणि बीएड लास्ट वर्षाला असणाऱ्या विद्यार्थ्यांना इथे परीक्षा देऊन शिक्षक होता येईल का? सो या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि विशेष म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तिकडे जाण्यापूर्वी जे ॲपियर विद्यार्थी त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की राहिलेल्या वीस पंचवीस दिवसांमध्ये तयारीसाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीकडनं गुरु सिक्स पॉईंट ओची बॅच, ज्या बॅचमध्ये तुम्हाला लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. लाईव्ह याच्यासाठी आम्ही दिलेली आहे, रेकॉर्ड लेक्चर तर इथे पण अवेलेबल आहे, फ्री स्वरूपात आम्ही ती बॅच तुम्हाला देतोय. पण लाईव्ह लेक्चर याच्यासाठी आहे की रिसेंटली I B P S पॅटर्ननुसार जर काही बदल झाला असेल त्या बदलानुसार ही शिक्षण मंडळी शिक्षक मंडळी तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे. सो ह्या बॅचेसचा फायदा तुम्ही नक्की घ्या आणि राहिलेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये तुमचा स्कोर वाढवा. ज्याचा स्कोर जास्त असेल त्याला हवं त्या ठिकाणी हवं त्या जिल्ह्यात शिक्षक म्हणून नियुक्ती मिळणार आहे. सो या प्रोसेसमध्ये स्कोर वाढवण्यासाठी ही बॅच उपयुक्त आहे. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. गॅरंटेड इथून तुम्हाला स्कोर वाढेल याची मी घेतो. याबाबत तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता आणि ही बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करू शकता. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की सगळ्यांसाठी सोळा टेस्ट सिरीज आमच्याकडनं मोफत आहे. आता लगेच जॉईन करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. टेस्टमधनं तुम्हाला कोणता सब्जेक्ट आणि कोणता टॉपिक वीक आहे याची माहिती मिळेल, त्याची रिव्हिजन करत चला आणि रिव्हिजनसाठी आम्ही बॅच तुम्हाला कमी फीमध्ये ऑलरेडी अवेलेबल करून दिलेली आहे. चला मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. पहिले तर लक्षात घ्या की हा नवीन जो जी आर आला आहे तो जी आर आहे दोन मे दोन हजार पंचवीसचा आणि त्यात सांगितलं आहे की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी अर्थात टेट परीक्षेला प्रविष्ट होण्याची तरतूद सुधारित करण्यात आली आहे आणि तरतूद बाबतचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतला, तो एकदा व्हिडिओ बघून घ्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट पण दिलेली आहे, एकदा चेक करा. यामध्ये त्यांनी डीएड आणि बीएड डीएड आणि बीएड विद्यार्थी जे अपियर आहे ह्या अपियर विद्यार्थ्यांना संधी दिलेली आहे. मात्र जे विद्यार्थी बारावी किंवा पदवी किंवा पदव्युत्तर पदवीला अपियर असतील त्या विद्यार्थ्यांना संधी नाही आहे, म्हणजे त्यांचं ते शिक्षण कंप्लीट असावं लागेल. आता याबद्दल डिटेल मी तुम्हाला सांगतो वन बाय वन. बघा, पहिले तर टेट दोन हजार पंचवीस कोण पात्र असतं, पहिली ते बारावीच्या वर्गानुसार शिक्षक होण्यासाठी कोण पात्र आहे तुम्हाला माहिती असेल. पहिली ते बारावीसाठी शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टेट द्यावी लागते आणि यामध्ये चार गट पडतात. चार गटामध्ये एक ते पाच आहे, सात ते आठ आहे, त्यानंतर नऊ ते दहा आहे आणि अकरा ते बारा पण आहे. असे चार गट पडतात. चार गटनिहाय तुमची पात्रता शैक्षणिक आणि व्यावसायिक वेगवेगळी आहे. थोडक्यात ते पण मी तुम्हाला सांगून टाकतो. बघा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता काय लागते ही टेट देण्यासाठी, तर त्यामध्ये बघा डीएड अपियर आता चालणार आहे, मात्र तुम्हाला बारावी ॲटलिस्ट कमीत कमी लागेल. टीईटी किंवा सीटीटी दोघांपैकी एक पेपर वन किंवा पेपर टू तुमचा क्वालिफाईड असणं गरजेचं आहे, ज्याला आपण पात्रता म्हणतो, पात्र असणं गरजेचं आहे. किंवा तुमच्याकडे बीएड अपियर चालेल आणि पदवी असेल कंप्लीट, बरं का, इथे पदवी कंप्लीट लागणार आहे, बारावी कंप्लीट लागणार आहे, अपियर नाही चालणार आहे. बीएड अपियर असाल आणि पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तरी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. सो अपियर असणारे विद्यार्थी मात्र त्यांचं शिक्षण कमीत कमी इथे बारावी पाहिजे, कम्प्लीटच पाहिजे, बीएड पदवी कंप्लीट पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला इथे शिक्षक भरतीसाठी टेट एक्झाम देता येईल. आता गटनिहाय आपण जर बघितलं तर वर्गानुसार बघा एक ते पाच वर्गांसाठी कोण पात्र आहे, तर डीएड अपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि ShikshakBharti शिक्षक भरतीच्या प्रोसेसमधून शिक्षक होऊ शकतो. मात्र बारावी कंप्लीट लागेल आणि बारावीला विशेष म्हणजे हा एक मुद्दा आहे, म्हणजे अपियर तर भरू शकतो, प्लस तुम्हाला बारावीला पंचेचाळीस त्या ओपन लाईन कॅटेगरीला चाळीस टक्के मार्क असावं लागतील आणि टी टी सी टीचा पेपर वन पास असावा लागेल. जर या निकषानुसार तुम्ही हे जे निकष किंवा ही जी पात्रता आहे हे कंप्लीट करत असाल तर तुम्ही एक ते पाच वर्गासाठी या टेटच्या एक्झाम मधून शिक्षक होऊ शकता. सहा ते आठ वर्गासाठी दोन वेगळ्या पात्रता, त्यापैकी ही पहिली पात्रता आहे. एक तर डीएड अपियर फॉर्म भरू शकतो, पदवी तुमचं पंचेचाळीस किंवा चाळीस टक्के ओपन कॅटेगरीनुसार लागेल आणि टीईटी किंवा सीटीचा पेपर टू पास आउट लागेल. किंवा अजून ह्या वर्गासाठी कोण पात्र आहे, बीएड अपियर विद्यार्थी चालेल, पदवी पंचेचाळीस चाळीस टक्के ओपन कॅटेगरीनुसार पाहिजे आणि टीईटी सीटीची पेपर टू तुम्ही पास असाल तर ह्या वर्गासाठी तुम्ही इथे शिक्षक होऊ शकतात. त्यानंतर पुढचे जो दोन वर्ग आहेत, नऊ ते दहा वर्गासाठी तुम्हाला बीएड अपियर चालणार आहे, पदवी कंप्लीट लागेल, इथे अपियर चालेल. अकरा ते बाराला पण बीएड अपियर चालेल, पदव्युत्तर पदवी मात्र कंप्लीट असेल तर ह्या वर्गासाठी तुम्ही शिक्षक होऊ शकता या टेटच्या माध्यमातून. सो सिंपल भाषेत तुम्हाला सांगायचं म्हटलं तर इथे अपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकता, पण शैक्षणिक अर्हता कंप्लीट लागते त्या त्या वर्गानुसार. जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन चालू आहे मात्र पदवी झालंय ना, मग पदवीच्या बेसवर तुम्ही काही वर्गांसाठी टेटमधनं अप्लाय करू शकता. म्हणजे सगळ्याच निकष कंप्लीट असावे असे नाही, मिनिमम निकष जे आहेत ते कंप्लीट असेल तर त्या त्या गटासाठी त्या त्या गटनिहाय शिक्षक होण्यासाठी तुम्ही पात्र आहात, त्यासाठी ही टेट एक्झाम तुम्ही देऊ शकता. आता यामध्ये अपियर विद्यार्थी चालेल का, याचं उत्तर येस, अपियर चालते, पण कोणते अपियर, व्यावसायिक शिक्षणाचे अपियर म्हणजे डीएड बीएड अपियर विद्यार्थी चालतील. बाकी शैक्षणिक अर्हतेमध्ये बारावी पदवी पदव्युत्तर पदवी ते मात्र कंप्लीट लागेल. बारावी कंप्लीट असेल तर डीएड असेल तुम्ही फॉर्म भरू शकता, मी तुम्हाला आता सांगितलं त्यानुसार. आता इथे लक्षात घ्या, एक ते आठ साठी तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला T T C T T लागतेच, बरोबर. एक ते पाचला तुम्हाला काय लागतोय, पेपर वन लागतो आणि सहा ते आठला तुम्हाला काय लागतं, पेपर टू लागतो. नऊ ते बारा साठी तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर टी टी सी टी लागत नाही, याची गरज नाही. नऊ ते बाराला बी एड अपियर विद्यार्थी पदवी असेल तर नऊ ते दहा, पदव्युत्तर पदवी असेल तर नऊ ते बारा पर्यंत तुम्ही इथे शिक्षक होऊ शकता. सो इन शॉर्ट याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ मी घेतलाय, आता मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलंय. सो आता रिसेंटली अपियर विद्यार्थ्यांचे हे प्रश्न असल्या कारणाने हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला जे सांगायचंय किंवा तुमच्या मनात जे प्रश्न त्याची उत्तरं मिळाली की मला कमेंटमध्ये कळवा. जर अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की टाका. आणि जाताना परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की या टेट परीक्षेमध्ये तुम्ही या टेट परीक्षेमधून तुम्हाला कुठे कुठे जॉब मिळू शकतो. झेडपी शिक्षक असेल, महानगरपालिका, नगरपालिका, सर्व संस्था जसं की शिवाजी विद्याप्रसारक मंडळ आहे किंवा रयत शिक्षण संस्था, या संस्थेमध्ये सुद्धा तुम्ही इथे शिक्षक म्हणून नियुक्त होऊ शकता. पण याच्यासाठी तुम्हाला मात्र मार्क्स किती हवे, ही एक्झाम तुमची आउट ऑफ टू हंड्रेड आहे, किती मार्क्स हवे, जेवढे जास्त चांगले मार्क पडतील तेवढी तुमची नियुक्ती हवं त्या जिल्ह्यांमध्ये, हवं त्या आस्थापनामध्ये तुम्हाला मिळू शकते. मग स्कोर वाढवणं तुमच्या हातात आहे. मिनिमम तुम्हाला हवं त्या ठिकाणी जर जॉब पाहिजे असेल तर मिनिमम तुम्हाला एकशे सत्तरच्या आसपास मार्क असेल तर शुअर तुम्हाला हवं त्या ठिकाणी जॉब मिळेल. पण मिनिमम किती मार्क पाहिजे, ॲटलिस्ट कॅटेगरीनुसार त्यानुसार विचार केला तर त्याला भरपूर निकष आहेत. कॅटेगरी, तुमचा विषय, तुमचं शिक्षण, तुमचा गट, जागा, हे सगळाच विषय केला तर साधारणतः तुम्हाला एकशे तीस एकशे चाळीसच्या दरम्यान तुम्हाला मार्क कमीत कमी असावे लागतील तर तुमची निवड कदाचित हवं त्या ठिकाणी होऊ शकते. तुमचा टार्गेट आतापासून सेट करा आणि त्या टार्गेटनुसार अभ्यासाला लागा. आणि अभ्यास करत असताना अभ्यास करत असताना तुम्हाला जर वाटतं की माझा स्कोर वाढतच नाहीये, तो वाढवण्यासाठी तुम्हाला ही बॅच नक्कीच हेल्पफुल राहणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, Guru six point O six point O ची बॅच आहे. राहिलेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये खूप चांगली तयारी तुमची आम्ही करून घेणार आहोत. त्याबरोबर तुम्हाला फ्री रेकॉर्डेड लेक्चर पण बॅच पण अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही टेस्ट द्यायची, टेस्टमध्ये सपोज मी विषय घेतला मराठी, मराठीमधला समास माझा जमत नाहीये चांगला, तर समासवरचा रेकॉर्डेड लेक्चर डायरेक्ट तुम्ही बघू शकता, अभ्यास करू शकता, परत टेस्ट देऊ शकता, तुम्हाला जमेल. Topic wise full length test आहे, त्यानंतर तुम्हाला सब्जेक्ट वाईज पण फुल लेंथ टेस्ट आहे. याचा फायदा तुम्ही नक्की करा. या बॅच बरोबर त्या टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फ्री आहे. सो मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सजेस्ट करतो की लगेच तुम्ही ही बॅच जॉईन करा. याचा फायदा तुम्हाला स्कोअर वाढवण्यासाठी हंड्रेड पर्सेंट होईल. आणि युट्यूबवरती फ्री स्वरूपात काही लेक्चर पण चालू, ती पण लेक्चर एकदा बघून घ्या. आणि या एक्झामसाठी तयारीसाठी ही पुस्तक महत्वाची आहे. चाळीस टक्के सिलेबस बुद्धिमापन चाचणीचा आहे, लगेच पुस्तक ऑर्डर करा. किंवा हे चारही पुस्तक तुम्हाला घ्यायचे असेल तर ॲप डाउनलोड करून ॲपवरून डायरेक्ट परचेस करा. कंबो डिस्काउंट तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. काही शंका असेल तर खाली हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.